तर तुम्हाला माझ्या हातामध्ये कैरी दिसतीये, तर ह्या आता कैऱ्यांचा सीझन आहे, तर ह्या कैऱ्यांच्या सीझनमध्ये काहीतरी असं चटपटीत व्हायलाच हवं. तर आज मी ना कैरीचा गुळ अंबा करते, तर त्याला मुर अंबा पण म्हणतात. कैऱ्या छान अशा स्वच्छ धुवून घेतल्या आहे, त्यांची टोक काढून घेतले. तर आता मी ह्या कैऱ्यांचे वरचं साल आहे ना काढून घेते. तुम्हाला काढायचं नसेल ठेवलं तरी चालेल, पण मी हलक्या हाताने थोडंसं पातळ पातळ साल आहे ना कैरीचं ते काढून टाकते. तर मला साल काढलेलाच गुळ अंबा आवडतो, तर मी हलक्या हाताने काढून घेते हे साल. असं जास्त त्याची आवड असते, कोणाला साल काढलेलं आवडतं, कोणाला साल असलं तरी आवडतं, तर तसं काही नसतं, म्हणजे जास्त त्याची आवड असते. पण कैरी निवडताना कडक कैरी निवडा, त्यामध्ये कोळी असली पाहिजे, नाहीतर कवळी कैरी जर घेतली तर आपला गुळ अंबा लवकर खराब होतो. तर मी आता हे साल काढून घेतले हलक्या हाताने, आता किसणीने किसून घेते. तर कडक कोयीची जी कैरी घेतो आपण तिचा गुळ अंबा वर्षभर टिकतो, काळा पडत नाही. कवळी जर कैरी घेतली ना आपण तिचा गुळ अंबा लवकर काळा पडतो आणि जास्त दिवस टिकत नाही. त्यामुळे ना कैरी घेताना निवडताना ना कडक कैरी निवडायची, कोय असलेली, कवळी कैरी निवडू नका. तर अशा प्रकारे मी आता सर्व म्हणजे दोन्हीची दोन्ही कैऱ्या आहे ना किसून घेते. तर मला आहे ना गुळ अंबा फार आवडतो, मला पण आणि माझ्या मुलाला पण. त्यांनी कैऱ्या बघितल्या बघितल्या सांगितलं मला का मला गुळ अंबा बनवून ठेव म्हणून शाळेतून येईपर्यंत, त्यामुळं मी गुळ अंबा बनवते आता. हे बघा कैरी पूर्ण कैरी किसून झाली माझ्या दोन्ही पण. तर आता मी कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये एक चमचा तूप टाकते, गावरान तूप टाकलं आहे मी, तुमच्याकडे जे असेल ते टाकू शकता तुम्ही. तर आता आपण हे तूप आहे ना चांगलं पगळून घेऊ, चांगलं गरम करायचं आहे कडकडीत. तर तूप चांगलं गरम झालं आहे आता, तोपर्यंत आपण आहे ना हे जी कैरी किसलेली तिचं सर्व पाणी, आंबट पाणी ना ते काढून टाकायचं आहे. आंबट पाणी काढून टाकलं का आपला गुळ आंबा आंबट लागत नाही. पूर्ण पाणी ना हे आंबट पाणी काढून घ्यायचं आहे, कडक पिळून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे, हे बघ तुम्ही बघू शकता खाली किती पाणी निघालं आहे ताटामध्ये, एवढं पण आंबट पाणी काढून टाकलं आहे मी, त्यामुळं आपला गुळ आंबा आहे ना आंबट होत नाही. आपण सर्व कैरी ही पिळून घेतली दोन्ही पण, पाणी पण भरपूर निघालं आहे ताटामध्ये खाली. तर आता हे पाणी तुम्ही सरबताला पण वापरू शकतात, नाही वापरलं तरी चालेल, मी फेकून दिलं आहे. तर आता कैरीचा आहे ना चांगला सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायची आहे तुपामध्ये. कमी गॅसवरच परतायची, कारण ती फुल गॅसवर जर परतली तर चिटकती कढईला. तर आपली कैरी ना छान अशी परतून झाली आहे. आपण आता त्यामध्ये ना गूळ टाकू.
तर तुम्ही बघू शकतात कैरीचा कलर बदलला आहे. आता एवढा गूळ घेतला आहे मी, एक वाटी गूळ आहे अंदाजी. तर हा गूळ टाकून आता आपण परत गुळाचा पाक होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्येच कैरी ही शिजून घ्यायची गुळामध्येच, छान अशी शिजल्या जाते. यामध्ये तुम्ही काजू बदामाचे काप पण टाकू शकता, पण मला आवडत नाही त्यामुळे मी टाकले नाही. तर चांगली छान अशी परतून घेतली. गुळाला पण आता पाणी सुटलं आहे, म्हणजे गुळ पगळू राहिला. हे बघा इकडं आपला गुळ आंबा तयार झाला आहे. त्यामध्ये मी एक चमचा वेलची टाकते. वेलची टाकून आहे ना परत चांगला परतून घ्यायचा आहे. वेलची नाही ना सुगंध पण छान येतो आणि स्वाद पण छान, चव पण चांगली लागते. तर हे बघा आपला गुळ आंबा तयार झाला आहे. थोड्या वेळ आपण आता थंड होऊ देऊ. खूप गरम आहे गुळ आंबा, तर थंड झाल्यानंतर आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. दोनच कैऱ्याचा आहे त्यामुळं तो थोडासाच झाला आहे, तो संध्याकाळपर्यंत राहणार पण नाही. तर आता हे बघा थंड झाला आहे, मी वाटीमध्ये काढून घेते. तर तुम्ही काचाच्या बरणीमध्ये पण ठेवू शकता. आता मी आहे ना वाटीमध्ये काढून घेतला, तो विराज आलाय त्याला देते, तो सांगल कसा झालाय तो.
एकच नंबर झाला.
विराजला तर फार आवडला, त्याला तो म्हणतो एकच नंबर झाला आहे. तो आवडीनं खाऊ राहिला. असा शाळेतून आल्या आल्या लगेच गुळ आंबा खायला लागला.
नाही गोड. झाला मुर अंबा, हे गुळ अंबा.
तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.